नमस्कार, आज आपण बघणार आहे नाचणीचं सत्व घरच्या घरी कसं बनवायचं ते. याचे खूप सारे फायदे आहेत खाण्याचे. तुम्हाला जर PCOD असेल, ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवायचे असेल, वजन कमी करायचे किंवा अशक्तपणा घालवायचा आहे तर तुम्ही हे सत्व तुमच्या आहारामध्ये नक्की सामील करून घ्या. त्यासाठी काय करायचं, एक वाटीभर नाचणी घ्यायची, तिला 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये घाण असेल तर ती निघून जाईल. नंतर काय होईल, याच्यामध्ये बारीक बारीक खडे पण असतात जे की आपल्याला दिसत नाहीत, ते कसे काढायचे हे पण मी नंतर सांगेल. इथं मी 7 ते 8 तास तिला चांगली भिजवून घेतली आहे आणि नंतर ह्याला आमच्याकडे इळून घेणं असं म्हणतात, तुमच्याकडे जे काही म्हणत असतील तशा पद्धतीने तुम्ही ह्याला स्वच्छ करून घ्या. थोडी अशी हलवत पाणी टाकलं की नाचणीवरती येते आणि बारीक खडा जर असेल तर तो खाली तळाला राहतो. अशा पद्धतीने नाचणी स्वच्छ करून घ्या. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर इतरांना नक्की शेअर करा आणि कमेंट करून सांगा मला तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले. नंतर ही नाचणी स्वच्छ धुवून झाली. आता याच्यामध्ये बघा, खाली तुम्हाला दिसणार नाही पण हाताला मला जाणवतंय एक दुसरा खडा आहे बारीक. नंतर एक फडकं घ्यायचं स्वच्छ, याच्यामध्ये आपण त्याला मोड आणून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये ही नाचणी टाकायची, सगळं पाणी काढून घ्यायचं. आता ह्याला मोड आणण्यासाठी मी एक 12 तास ठेवलं होतं, कारण मला ते लगेच पाहिजे होतं म्हणून मी जास्त मोड येऊ दिले नाहीत. पण तुमच्याकडे वेळ असेल तर त्याला 2 ते 2.5 दिवस असंच ठेवून चांगले मोड आणून घ्या, म्हणजे ते सत्व आणखी चांगलं पौष्टिक बनेल. आता अशा पद्धतीने मी हे बांधून एका वाटीत ठेवलं आणि 12 तासानंतर तुम्हाला दाखवल मी की त्याला मोड आलेत पण खूप जास्त आलेले नाही आहेत, तरी पण याचं सत्व बनतं. आता ते मोड आल्यानंतर काय करायचं, नाचणीला उन्हात वाळवायची नसते, तिला अशीच थोडीशी घरातच सावलीमध्येच पसरून घ्यायची एका ताटामध्ये आणि सुकवून घ्यायची. घरातच या नाचणीला चांगलं सुकवून घ्या 3-4 तास. पण जर तुम्हाला असं वाटलं की त्यातलं पाणी कमी झालं नाही आहे तर कढई घ्यायची, त्याच्यामध्ये बारीक गॅसवरती 10 मिनिट तिला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल आणि तुम्हाला ते मिक्सरवरती चांगली वाटता येईल. आता इथं मी तिला सुकवून घेतलेली आहे चांगली, 3-4 तासानंतर ती कोरडी वाटते आहे मला. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचं पीठ करून घ्यायचं आणि पीठ तयार झाल्यानंतर चांगलं वाटून झालं की एक फडक्याने त्याला चांगलं गाळून घ्यायचं, वस्त्रगाळ म्हणतात त्याला, तसं करून घ्या. खाली भांड्यामध्ये जे पीठ गोळा होईल ते असेल नाचणीचं सत्व. तर खाताना काय करायचं, एक वाटी किंवा एक कपभर दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 चमचे हे सत्व टाकून बारीक गॅसवर चांगलं शिजवून घ्या. आणि अशाच वेगळ्या रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.